मंडळी, मी Shivanya आणि आपल्या वाव Shivanya यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी खास महिलांसाठी एक गोष्ट घेऊन आली आहे. थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असेल काय गोष्ट आहे ती. तर मी Meeshoवरून काही Cord Set मागवलेले आहेत. त्याचा मी आज ओपनिंग रिव्ह्यू तुम्हाला देणार आहे की हे कसे आलेले आहेत, मटेरियल कसं आहे काय, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी दोन Cord Set मी आधीच मागून मी यूज केलेले आहेत आणि याचा सुद्धा मी रिव्ह्यू तुम्हाला देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की आपण महिलांना आता घरामध्ये असे कुर्तीज किंवा गाऊन जे नाईटवेअर गाऊन असतात ते घालून खूप कंटाळा आलेला असतो आणि पटकन कुठे बाहेर जायचं म्हटलं तर मग आपल्याला ते गाऊनवर वगैरे जाता येत नाही, कपडे चेंज करावे लागतात. म्हणून मग त्यासाठी मी एक पर्याय शोधला आहे, एकदम रिझनेबल, म्हणजे ज्या भावामध्ये तुम्हाला गाऊन वगैरे मिळतात अगदी त्याच भावामध्ये तुम्हाला हे Cord Set मिळतात आणि दिसायला सुद्धा खूप छान, क्लासी, ट्रेंडी, एलिगंट, घरामध्ये तुम्ही कुठलंही काम अगदी सहजरित्या करू शकता असे हे Cord Set मी Meeshoवरून मागवलेले आहेत. अगदी छान आहेत. मी आता तुम्हाला ओपन करून दाखवते की हे कसे आलेले आहेत. चला, पूर्ण मी तुमच्यासोबत शेअर करते. अजून मी पार्सल हे मला आजच सकाळी रिसीव्ह झालेलं आहे, मी अजून ओपन सुद्धा केलं नाहीये. आता मी तुमच्या समोरच हे ओपन करणार आहे. खूप छान आहे, खूप सुंदर Cord Set आलेला आहे. मटेरियल, स्लीव्ज अतिशय सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. लाईट वेट आहे, सगळ्यात महत्त्वाचं काय तर लाईट वेट आहे. हे बघा, याचे स्लीव्ज थ्री फोर्थ स्लीव्ज येणार आहेत तुम्हाला. त्यानंतर नेकला अशा पद्धतीचा नेक येणार आहे आणि स्लीव्ज हाईटला सुद्धा खूप छान आहे, स्टिचिंग चांगली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ह्याला फिटिंग सुद्धा करून घेऊ शकता. पॅन्ट बघूया आपण याची.
हे बघा, ह्याला इलास्टिक आहे, त्यामुळे कमरेला तर अगदी व्यवस्थित बसेल. ह्याला पॉकेट नाहीये, विदाऊट पॉकेट आहेत. पॅन्टची लेंथ पण खूप छान आहे आणि मेन म्हणजे इथला जो हा मधला पोर्शन आहे, हा पोर्शन तर हा पण खूप मोठा आहे, म्हणजे बसायला उठायला खूप कम्फर्टेबल आहे. तुम्ही अगदी सहज उठू बसू शकता या ड्रेसमध्ये. बघू शकता तुम्ही, मटेरियल मी तुम्हाला जवळून दाखवते. बघा, अशी काहीशी इलास्टिक आहे त्याची. खाली पॅन्टला बॉटमला सुद्धा छान त्यांनी स्टिचिंग करून दिलेली आहे आणि मटेरियलची क्वालिटी तुम्ही बघा. मी तुम्हाला हे वेअर करून दाखवणारच आहे. नेक सुद्धा बघा किती सुंदर नेक आहे, छान असं बोट नेक नाही म्हणता येणार याला, गोल आणि थोडीशी डिझाईन केलेला आहे त्याला. स्लीव्ज थ्री फोर्थ स्लीव्ज, स्लीव्जला सुद्धा छान असं शिलाई केलेली आहे इथे, स्टिचिंग व्यवस्थित आहे त्याची. आणि ही मी एक्सेल साईज मागवलेली आहे. तुम्हाला मी पुढच्या पुढे मी तुम्हाला दाखवतेच हे घालून. त्यानंतर नेक्स्ट आपला आहे ब्लॅक कलर मध्ये. याचा कलर सुद्धा खूप छान आहे, म्हणजे काहीतरी वेगळं कलर आहे आणि उन्हाळ्यामध्ये हे अतिशय उपयोगी Cord Set आहेत. म्हणजे उन्हाळ्यात कम्फर्टेबल, लाईट वेट आणि असे आपल्याला कपडे हवे असतात तर त्या त्याला सूट होईल असे आहेत उन्हाळ्यात घालण्यासाठी. आणि मी उन्हाळ्याच्याच हिशोबाने हे कपडे मागवलेले आहेत. नेक्स्ट आपण बघूया आता ब्लॅक वाला. सेम मटेरियल आहे दोन्ही याचं. हे बघा, छान दिसतोय. उन्हाळ्यात ब्लॅक कपडे घालू नये असं म्हणतात, पण मला ब्लॅक पर्सनली कलर आवडतो, त्यामुळे मी मागवलेला आहे. किती सुंदर आहे बघा, प्रिंट खूप छान आहे, फुलं फुलं आहेत, फ्लावर्स आहेत आणि छान दिसते. तर याचं सुद्धा स्लीव्ज थ्री फोर्थ स्लीव्ज मध्ये आहे, त्यामुळे आपल्याला घरातली कामं वगैरे करताना मध्ये मध्ये काही स्लीव्ज येणार नाहीत, म्हणजे फुल स्लीव्ज नाहीयेत, थ्री फोर्थ. या ड्रेसची जेवढे स्लीव्ज तुम्हाला दिसतात तर तेवढ्याच त्याच्या पण स्लीव्ज येणार आहेत. नेक त्याचा खूप सुंदर आहे, सेम नेक आहे डिझाईन नेकची. त्यानंतर बॅकला बोट नेक आहे, पूर्ण पॅक आहे आणि छान आहे. पॉकेट नाहीये याला. ही बघा, ही पॅन्ट आहे, पॅन्ट पण फुल आहे आणि इलास्टिक आहे. प्रिंट किती सुंदर प्रिंट आहे बघा ना, बघूनच असं वाटतं कधी घालते मी आता हे. आता हे दोन ड्रेस मी तुम्हाला घालून दाखवते. त्यानंतर हे मी आधीच दोन मागवलेले होते. याला माझे हे मागून मी एक दोन वॉश माझे झालेले आहेत. हा प्युअर कॉटन आहे, कॉटन मटेरियल आहे. हे तरी मिक्स आहे थोडं, पण हे प्युअर कॉटन मटेरियल आहे आणि हे सुद्धा खूप छान आहे. हे मी यूज केलेले आहेत, बघू शकता तुम्ही, खूप छान आहे. याचं सुद्धा स्लीव्ज थ्री फोर्थ स्लीव्ज आहेत. हे बघा, प्रिंट खूप सुंदर आहे याची. बॅकला बॅकला बोटनेक आहे, त्यानंतर फ्रंट नेक सेमच आहे, जसं मी बाकी आता पहिल्या दोन कॉर्ड सेटच्या दाखवले तसंच फ्रंट नेक आहे. हे बघा, याची सुद्धा स्लीव्ज थ्री फोर्थ आहे, खूप छान आहे. हे मी यूज केले, ह्याचे दोन वॉश होऊन सुद्धा याचा कलर अजिबात गेलेला नाहीये, जसंच्या तसा आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये स्लाइटली कसा कलर दिसतोय माहित नाही, पण जसा कलर आला होता तसाच कलर आहे. आणि ही त्याची पॅन्ट, पॅन्ट सुद्धा खूप सुंदर आहे, इलास्टिक सुद्धा खराब झालेली नाहीये. हे यूज करून मी तुम्हाला रिव्ह्यू देते या मटेरियलचं, या कॉर्ड सेटचं, त्यामुळे हा खूप सुंदर कॉर्ड सेट आलेला आहे. हे सगळे तुम्हाला मी घालून दाखवतेच आहे पुढे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा एक कॉर्ड सेट मी मागवलेला आहे. याची सुद्धा डिझाईन प्रिंट खरंच खूप सुंदर आहे. बघा, प्युअर कॉटन आहे आणि आणि घातल्यावर दिसतो सुद्धा खूप छान. प्युअर कॉटन आहे, तुम्ही जवळून बघू शकता. हे बघा, मटेरियल खूप कॉटनचं आहे, पूर्ण प्युअर कॉटन आहे. उन्हाळ्यामध्ये अतिशय उपयोगी आहे, घाम येणार नाही किंवा काहीच नाही, स्वेटिंग सुद्धा अजिबात होणार नाही. स्लीव्ज थ्री फोर स्लीव्ज आहेत, शिलाई सुद्धा उत्तम आहे याची. म्हणजे मी हे ह्याचा वॉश झालेला आहे, स्लाइटली याचा कलर थोडा गेलेला आहे. म्हणजे आता कॉटन म्हटल्यानंतर ते आपण वाळत वगैरे घातले की कलर त्याचा व्हाईट होतो थोडाफार, तर त्या पद्धतीत याचा सुद्धा कलर थोडा डल झालेला आहे या कॉर्ड सेटचा. त्यानंतर ही त्याची पॅन्ट आहे, ही ही बघा, ही पण इलास्टिक आहे आणि छान आहे. हा जो भाग आहे तर हा खूप मोठा आहे, त्यामुळे उठायला बसायला खूप कम्फर्टेबल आहे. हे बघा, स्लीव्ज खूप सुंदर आहे. मी तुम्हाला आता हे सगळे कॉर्ड सेट घालून दाखवते, तेव्हा तुम्हाला कळेल की हे खरंच कसे आहेत. स्लीव्ज तुम्ही बघू शकता किती सुंदर आहेत. थ्री फोर्थ स्लीव्ज आहेत, आपला एल्बो कव्हर होतो तिथपर्यंत. नेक सुद्धा छान आहे, बॅकला सुद्धा बोटनेक आहे आणि सुंदर आहे. पॅन्ट सुद्धा खूप कम्फर्टेबल आहे आणि छान आहे, सीट कव्हर होते. अजून काय हवंय, म्हणजे घरात घालण्यासाठी तर अतिशय उपयोगी आहे असं मला तरी पर्सनली वाटतंय.